लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती कबनूर येथे उत्साहात साजरी करण्यात आली. कबनूर येथील कबनूर ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायत सदस्या सौ रोहिणी स्वामी यांच्या हस्ते राजर्षी शाहू छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी उपसरपंच सुधीर लिगाडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. कबनूरच्या प्रथम नागरिक सौ सरपंच शोभा पवार यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आलं. यावेळी माजी सरपंच व विद्यमान सदस्य मधुकर कमणे मनेरे, ग्रामपंचायत सदस्य सौ सुलोचना कट्टी, सौ सुधाराणी पाटील, सदस्य समीर जमादार, सुनील काडाप्पा, सामाजिक कार्यकर्ते संजय कट्टी व बापूसो कोकणी, ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. तसेच कबनूर येथील सत्यराज मल्टीपर्पज चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं मोफत लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं मोफत आरोग्य तपासणी शिबिर व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी फोटोपूजन सुधाकरराव मणेरे मामा, निलेश पाटील, कुंदन आवळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अशोक पाटील, पापालाल संधी, ग्रामपंचायत सदस्या वैशाली कदम, अविनाश कोले, संतोष हत्तीकर हे उपस्थित होते. तसेच ट्रस्टचे अध्यक्ष अनिकेत लोखंडे, आनंद धनगर, पंकज धनगर, अजय अडके, विजय भोसले, आशिष पाटील, अमोल खांडेकर, सत्यम खांडेकर, दीपक पाटील, अक्षय पाटील, संतोष पाटील, उदय म्हस्के, राहुल कदम, चंद्रकांत तारळेकर, अमोल सुतार, विनायक भोसले, अक्षय चव्हाण, दीपक बिचकर, दादासू कांबळे व पदाधिकारी, सभासद उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.